नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या नवीन वर्षाच्या व्हिडिओमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण आज आलो आहोत हिंदवी खिचडी dalkhichadi सेंटर. आणि ते कुठे आहे तर तुम्ही MG रोडमध्ये तुम्ही हिंदवी जे आईस्क्रीम आहे त्याच्या आतल्या साईडला जी एक गल्ली जाते त्या गल्लीमध्ये हे आहे. आणि आपण इकडे येऊन आपण इकडची dalkhichadi ट्राय करणार आहोत. तर आपण आत्ता जी समोर मागवलेली आहे ते ही dalkhichadi आहे की रेग्युलर dalkhichadi तुपामधली आणि त्याला तडका दिलेला आहे. तर ती एक नॉर्मल dalkhichadi आपण मागवली, तर ती आपल्याला इकडे 70 रुपयाला आहे जी dalkhichadi आपल्याला इकडे मिळाली आहे. आणि आपण टेस्ट करून बघतोय की खूप छान आणि खूप गरमागरम अशी होती. तर याच्यामध्ये जो तडका आहे ना तो महत्त्वाचा आहे. आपण रेग्युलर तडका मागवला, त्याच्यामध्ये कोल्हापुरी ऑप्शनसुद्धा होता, तर आपण रेग्युलर मागवला आहे. तर खूप चांगली अशी टेस्ट आहे याची, तर तुम्ही इकडे येऊन नक्की खा. आणि ही आपण दुसरी अजून एक मागवली होती, ती होती पनीर मध्ये होती आणि बटरमध्ये मागवली आपण, म्हणजे पनीर बटर अमूल बटर होतं, ही मागवली. हे आपल्याला आहे ते 90 रुपयाला बसलेली आपल्याला. तर 90 रुपयाच्या मानाने खूप म्हणजे टेस्ट आहे. पनीरचे क्यूब्स खूप छोटे छोटे होते पण आणि खूप गरमसुद्धा होते, तर त्याच्यामुळे खूप छान चांगली लागली होती. तर त्याच्यापेक्षा माझं रेकमेंडेशन राहील की तुम्हाला रेग्युलर dalkhichadi खूप चांगली आहे. dalkhichadi खाऊन झाल्यानंतर इकडे एक झुलेलाल दाल पकवान म्हणून एक ऑप्शन आहे. इकडे एक कार्ट लागतं सगळ्यात शेवटला त्याच रोडला, तर तुम्ही इकडे या, इकडे दाल पकवान भेटतं. सिंधी फूड आहे, खूप चांगलं असं फूड आहे हे. इकडे येऊन तुम्ही एकदा खा, किंवा मी हे पहिल्यांदाच ट्राय करतो आहे, तर इकडे येऊन बघा. मी थोडंसं तिखट बनवायला सांगितलं, हिरवी चटणी आहे, त्याचबरोबर चाट मसाला टाकला त्यांनी आणि ही गोड चटणी आहे. तर हे असं कॉम्बिनेशन आहे. खूप छान असं टेस्ट असेल याची, कारण की मी बऱ्याच जणांकडे याची टेस्ट ऐकली होती. चला तर आपण खाऊन ट्राय करून बघूया. 50 रुपयाला याची प्राईज आहे या दाल पकवानची. आपली प्लेट इकडे तयार झाली मित्रांनो, आणि आपण ही प्लेट आता घेऊया आणि जस्ट ट्राय करूया की कसं लागतंय, काय लागतंय आणि काय रिव्ह्यूज येते तुम्हाला मी नक्की सांगतो. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर या सगळ्या याच्यामध्ये डाळ आणि ते पकवान जे आहे ते खूप ते आहे. त्याचनंतरनं याच्यावर कांदा आणि शेव टाकली आणि चाट मसाला टाकलेला आहे. तर याची जी टेस्ट आहे ती खूप व्यवस्थित आहे, खूप चांगली आहे, म्हणजे खूप जास्त तिखट नाही आहे किंवा खूप जास्त गोड असं नाही आहे. तुम्ही जर इकडे आला असाल तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर इकडे गुलाबजामसुद्धा होते, तर एक गुलाबजाम 20 रुपयाला एक, असे 40 रुपयाला 2 असे गुलाबजामची प्राईज होती. आणि गुलाबजाम खूप सॉफ्ट होते, आम्ही ते खाल्ले आणि त्याचा व्हिडिओ बनवायचा विसरून गेलो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये प्रत्येक शनिवारी.